सर, मला एक प्रश्न पडला होता, अ, पूर्ण वर्तमान काळ कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आताच्या मुलीने प्रश्न विचारलाय की सर पूर्ण वर्तमान काळ कसा ओळखावा? नेहमी लक्षात ठेवायचं, पूर्ण वर्तमान काळ वर्तमान काळ आहे आणि जर वाक्याचा शेवट आहे या शब्दाने झालेला आहे आणि त्या आहेच्या मागे जर ल दिसलं, धातू साधिताला काय लागलेले? ल आहे, वर्तमान काळ आहे आणि आहेच्या मागे धातू साधिताला जर ल लागलं तर समजून चालायचं कोणता काळ आहे? कोणता काळ आहे? पूर्ण वर्तमान काळ आहे. कसं लक्षात घ्या, आपण म्हटलं मंदाने मंदाने चित्रपट चित्रपट पाहिला पाहिला आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे आहे वर्तमान काळ आहे, आहे दिसतं वर्तमान काळ म्हणा आणि आहेच्या मागे काय लागले? ल लागले म्हणा, पूर्ण वर्तमान काळ. नेहमी लक्षात ठेवायचं, वाक्याचा शेवट आहे ने आणि त्याच्या मागे जर ल दिसलं धातू साधिताला लागलेलं तर त्याला म्हणायचं पूर्ण वर्तमान काळ. समजलंय?